मन हृदय धरले ध्यान विठोबाचे. पांडुरंगाचं ध्यान लागलेलं आहे. महाराज, भरताला कशाचंच ज्ञान नाही, फक्त देवाची ओळख नाही. लेकराला जशी माईचीच ओळख राहते तसा भक्ताचा भजन आहे. बोला.
नाटावे ते बाण ते कार्याची आठवण.
नाठवे.
नाटे भरताची गपी पान नाटावे.
मला भरताला भरताला भरत म्हणून कळणार आणि भरताच्या आश्रमातील डोंगर घेऊन भजन ऐकिलो. मला मी मारुती हे नाही. त्याला पुढे अवस्था महत्वाची असते. अंगाला अवस्था येत जाऊ माणसाची. हा, काय तयारी राहिली अवस्था बस घेत असल्या प्रकारचा हिंद केसरी उभा होते का? हा.
बाळा त्या करी होती माऊली वाईट होती.
कैसा राम?
कैसा राम कैसा मारुती मेला पतीच मारे कोणा.
भरताच्या भजनामध्ये मनाची वृत्ती रामरूप झालेली आहे. मनाची वृत्ती रामरूप झाली की तोंड हे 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 इंधन पळालं ते डबे, शेळ्या असलेले डबा पळते, वाळू असलेले पळते, कोळसा घडघड का म्हणून पळाले रे, इंधन पळवायले रे.
आई होईल सर्व शक्ती मर्कंडेने कार्य चिती.
उशीर लागला.
उशीर लागला पतीच्या मनीची ती मज कारणे.
झाला, माफ करायचं करा क्षमा अपराध महाराज तू मला उशीर झाला, मला माफ
माता धरिले चरण.
क्षमा.
क्षमा करणा एकीन मरकाटा.
मला माफ करा, मी तुमच्या पायाला शिवलेला आहे बर का. आणि जाणून बुजून माकड आहे मी. माझा खाणं काय पाला, तुम्ही काय खाता? ही पुरी खाते या नाही का? तूप पुऱ्या खाता, तूप पुऱ्या साखर टाकू टाकू गुलाबजामुन खाता, गुलाबजामुन. हा.
ऐकता कपीचे वचन कट झालं रघुनंदन. रामी नाथ रामपण भर संपूर्ण कोणाला.
रामाला भरताच्या भजनाच्या प्रेमाच्या गोष्टी मारुतीरायानं कानावर घातल्या. आता भरत काय होते कशी आहे? गुरुजी गेले ते त्याच्या बरं का, त्याच्या आश्रमात तिथं भरत आणि हे लंकेत नाचायले. हा, अंगात कोठलं कोठलं कुठं येत आहे. तुम्ही इथं बोलण्याचा औरंगाबादला फोन जाते, अमेरिकेत बोलता म्हणत तुम्ही. हा.
आले धावत प्रेम्या दूत भरताचे.
नामचिंतनाचं प्रेम दाटलं, भुलून गेला ते महाराज. भुलणार का माणसं? पत्ते खेळणारे माणसं भुलतात. जाय पप्पाला म्हणा खेळत बस म्हणून हा, जेवून खेळा म्हणा. ते पोरग जाते, पप्पा उघडे माझ्यासाठी उपास धरला, देवाला ध्यान राहते बापू. एक उदबत्ती लावा देवाला, एक उदबत्ती. एक दिवस मातीत जाते, परंतु काय घेऊन जाते? नशीब घेऊन संघ. हा, हरिपाठाचा हरिपाठ जाते तिथं, आधी जाते.
दिव्यवात्रे.
सुंदर ड्रेस आणले, बूट घालते, काजळ घालते, त्याला स्नो पावडर लावते, त्याला गंधाची टिकली लावते आणि त्याची पप्पी घेते. माझा राजा, माझा गोंडा, माझं सोनं, माझा उंडा म्हणते. आणि लईच मला
आणि आपल्या कर्माच्या त्वरित त्याचे बंधन रत्नाकडे म्हणा सुंदर भूषण अंगीकारी.
आपल्या कुटुंबाला होते होते की हो, लक्षात ठेवा, आपण पाहतो नाही तर याप्रमाणे त्याला शेजारी एखादं
रायाची कार्याची विसरवणी.
आता निज कार्य कोणतं आहे मोरे सर? निज कार्य डोंगर आणलेला आहे, औषध वाटायचं आणि खोंदावर पिळायचं. लक्ष्मण सकाळी सकाळी आता त्याच्यासाठी आधी बंद लावून आले आमच्या यंत्रप्रवासाठी त्याचं लागते म्हणून. हा
विभीषणाचे वचन ऐकून हनुमान जाण झाला सावधान रघुनंदन विनवितो.
मारुतीला हा ऐकवानी विभीषणाची रामा झाले नाहीत, मारुती जागा झाला. त्याचं कारण आहे रामाला जास्त चढली होती. काय चढण्यावर असते ते, कोणाला जास्त होती कोणाला कमी होती. त्याच्या नशेमध्ये ज्याला ज्याला जास्त झाली त्याला बोला येत नाही, हा त्याला चलायला येत नाही. ज्याला चांगली चलिते चालू ना त्याला पुढे
वेळी जाती प्रेमाची वेळी निघाल्याची गोष्ट भरताची तरी रामाची बोलला.
रामाला बोलवलं. हे बघा ऐका नीट, नाही तर जितकी पोथी आधी झाली 6:30च्या.
शांती भेदे सुमित्र रामपणाचे विसरते याची करावे सावधान राम कंदन करावाया.
एक गोष्ट आहे, एक काम आहे काय, लक्ष्मण शक्तीच्या
तुझ्या कर्माची कथा काय सांगू हनुमंता, सीता सुतीची कथा ऐकता चित्त जळगावा.
हा इकडं बघ ना इथं आथरण करा, इकडं इथं करा का आथरण, दोन माणसं आहे करा इथं, इथं बसा, देवाचा दरबार आहे. थोडं सरका महाराज मागे, हा घ्या सरकून, चला वाचा बाप.
इंद्रजित वदालागी सांग तू आवडले सर्वांग, ते गोष्टी ऐकता सोयगवती द्वेग चित्ताशी.
हो इंद्रजिताला महाराज वध करण्याकरता येत असल्या प्रकारच्या लक्ष्मणामध्ये ताकद होते. लक्ष्मणाने येत तंतोतंत येत असल्या प्रकारची योग्यता प्राप्त केली होती. 14 वर्ष उपाशी होता. ज्यानं 14 वर्ष उपाशी आहे त्याच्या हाताने हे मरणार होता राक्षस. योग्यता असूनही ते राक्षस आवरणार. त्यावेळेला मारुती तळ हातावर घेतलं लक्ष्मणाला आणि तिथं वर नेलं, ढगाच्या आडवं लपला होता, तिथं नेऊन मारून दिला, विकेट पाडून दिली. कोण? मारुती रायाने. कोण? राम. कोणाला? मारुती रायाला कौतुक करायला लागले. तर बोला.
एक एका परा उच्चिर जीवे आई कपी नंदन सर्वशी आपण ऋणी संपूर्ण मी तो
एका एका उपकारातून जीव जरी गहाण ठेवला तरी मानव उपकार फेटत नाहीत मारुतीराय. आणि म्हणून मारुतीरायांच्या आज यात्रा आहे आमच्या पावडेवाडीची. हा मारुतीरायाची यात्रा आहे. कसोटी केली या लेकरांनी असल्या प्रकार आणि यात्रेचा हा उत्सव सोहळा येत असल्या प्रकारचा आयोजित केला. चला पुढे.
काही न बोलले तर मन चरणी ठेविला माथा. ये वारुणी तत्वता चरणाताचे वंदिले.
गोष्ट आहे. देव पाया पडायला गेले गुरुजी या ओवीमध्ये. काही न बोलवे सर्वथा म्हणून चरणी ठेविला माथा भगवान. परंतु तिसरं चरण असं लिहित कडी येरे. येरे म्हणजे मारुती रायानं रामाचा पाया पडता पडता हात धरला, दोन्ही हात धरले आणि आपण पाया पडला. कोणा? आपल्या कामात लागला.
योगेश भाऊ.
औषधी हुडकायला लागला डोंगरावर, औषधी होत्या आणि सुशेनाने येत भजन सुरू केलं डोंगरावर. पण नामाचं चिंतन केलं, औषधी दिसल्या. बोला. असल्या प्रकारचं दीर्घ असल्या प्रकारचं स्वर आहे, दीर्घ आहे, पर्वत आहे, तसंच होते, औषधी होत्या, सगळ्याच वल्ल्या होत्या, डोंगर आहे महाराज. पण त्याच्यातूनही निवडलं पाहिजे. संसाराच्या आम्ही अवघीचं लक्षण आहे, आम्ही या कीर्तने बरं का, त्याचा जो निवडून काढलं पाहिजे. आणि दळणातले खडे निवडल्यासारखं बोला.
आगराची झाडे बोत चंदन डोगे बळकत पुन्हा जापे पारी जात परती बहुत पुष्प जात.
त्या जाते हे घेत असल्या प्रकार चंदन फार असल्या प्रकारचे आहे आणि काहीच केलं नाही. जसा का तसा आणला होता. वाघ सिंह त्याच्यावरच होते, औषधी त्याच्यावरच होत्या, पाखरं सुद्धा होते पाश्चात्य देशात.
तो मित्र सुषेण झाला चिंता तुर काय विचार स्फुरेना.
अरे रस टाकूनही महाराज येत गुणाला नाही.
श्री राम लक्ष्मणा त्या पितान होईना.
आणखी सुद्धा 1-2 मिनिटं झाले औषधी टाकून, दुखणं उठलं नाही. टेन्शन कोणावर आलं? आहे का नाही? घेत असल्या बिडी पेटविली आणि कुबडी जळू लागली की देतात ते काय?
सुग्रीवा देखता स्वामी रघुनाथ ऐकता वानर मित्र तथा मित्र ते उठावेना.
मला काय बोललो? टेन्शन आलेला डॉक्टर म्हणतो, नाही ते सगळे प्रयत्न केले, मारुतीने डोंगरच आणला औषधी डॉक्टर.
ऐसे बोल बोल पाटील वायुनंदन मायने.
मास्तराला कळाव की शब्दाचा अर्थ. शाळेत गेले मास्तर, पडलं नाही. तोळा मासा काय घ्यायचं तितकं घेतलं. शहातून औषध द्यावं की मोहळाच्या मधातून द्यावं की गरम दुधातून द्यावं, ते चुकलं नाही. मग कुठलं चुकलं नव्हतं तर दुखणं का उठलं नाही हा प्रश्न आहे. हा, कोणाचा प्रश्न आहे? समाजाचा. समाजाला पाहिजे दुखणं उठलं पाहिजे आणि डॉक्टराला पाहिजे आपल्या औषधी प्लस तीर्थ, औषधी अधिक तीर्थ असे महाराज मिश्रण केलं. मिश्रण घेतल्या प्रकारचं एकत्र केलं आणि लक्ष्मणाच्या शल्यविळामध्ये म्हणजे येत ब्रह्मशक्त्या गावात पिळलं. परिणाम सौमित्र झाले सावचित्त श्री रघुनाथ प्रसादे. औषधी टाकणारा डॉक्टर, औषधी आणणारा मारुती आहे का नाही? औषधी पिळणारा डॉक्टर आणि औषधीला गुण देणारा देव. आम्ही शेतकरी पेरणी करणं आमचं काम, ते देवाचं काम. ध्यानात ठेवायचं, ज्याचं काम त्यानं करावं. एकोणएकाच्या कामात गोंधळ करायचा नाही. ते असल्या प्रकारचं जर नीट चालायचं असेल तर झालं 20 झालं, 5 मिनिटं कमी असतील. माझं काय असा ठराव नाही. आणि आमचं काय थोडं अंधारात इकडं तिकडं पोरं सोडायला जायला अवघड आहे. उजळण्याच्या बरोबर केलं पाहिजे आरती. चला.
तीर्थे प्रोषित शरीर सत्वर उठिला स्वामी पार हरिगाला.
तीर्थाधिक औषधी घेत समजुतीचा घेत असल्या प्रकारचा निर्णय मान्य केला आणि भगवान परमात्म्याच्या जे लक्ष्मणाला घेत असल्या प्रोक्षिता, प्रोक्षिणे म्हणजे उरलेलं तीर्थ रामाच्या दुखण्याच्या म्हणजे लक्ष्मणाच्या आणि देत असलेल्या देवाधिकांना आनंद झाला. 33 कोटी देवांना आनंद झाला. वैकुंठ कैलासामध्ये ते तर स्वर्गामध्ये सगळं चौघडे वाजू लागले, अप्सरा नाचू लागल्या, सुळ्यांच्या पर्वतावर वानर अस्वल माकडं नाचू लागले. आणि पावडेवाडी येथील एक असल्या प्रकारच्या मारुतरायांच्या मंदिरामध्ये लक्ष्मण शक्ती महोत्सवामध्ये सर्व माता भगिनी आणि भाविक भक्तांनी लक्ष्मण उठला एकच जय जयकार केला.
राजा रामचंद्र भगवान की जय. हनुमान की जय.
ब्रह्म
एकनाथ महाराज की जय.
संत मोतीराम
महाराज की जय.
काय थोडं
लंका.
सगळीकडे घ्या.
सगळ्या हित संयोजक मंडळींनी पंगत कोण्या येईल ते जाहीर करावी.
काय म्हणतात ते?
ते झेंडा. झेंड्याला जराशी एक गाठ मारून टाकली तर बस झालं.
बस.
येत नाही जवळ. ते जाळ इतकं होणार आहे का?
आणि एवढंच झालं तरी जाळ वाढ.
इतकं. अरे मधाताचे आलेत माणसं. माणसाला.
काय म्हणलं, एवढी
रामकृष्ण हरी महाराजाचं दर्शन घेऊ दे बाबा. चला आता जा.
महाराज, फोटो गाडी तुम्हाला पाठवतो. राहू दे, राहू दे या. आरतीमध्ये आमचा जास्त लागला नाही.
ते ना आलेच नाही आमच्याकडं.
मागल्याच हाताला पाहिजे, पुढल्या हाताचे पुढल्या.
दरवाजातून काढलाय पहिला सगळा.
कॅमेऱ्यामध्ये कोणावर टिपावून कोणावर टिपून.
हा, मग तेवढं कळतं असलं तरी बी.
हे लाखातली गोष्ट केलं.